नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
आगामी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्षपद सोडल्यानंतर अजित गव्हाणे यांनी समर्थक माजी नगरसेवकांसह पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय. गव्हाणे यांच्यासह माजी विरोधी पक्षनेते कार्याध्यक्ष राहुल भोसले, विद्यार्थी आघाडीचे अध्यक्ष यश साने, भोसरी विधानसभा अध्यक्ष पंकज भालेकर, माजी महापौर वैशाली घोडेकर, हनुमंत भोसले, माजी नगरसेविका संगीता ताम्हाणे, विनया तापकीर, गीता मंचरकर, अनुराधा गोफणे, शुभांगी बोराडे, माजी नगरसेवक प्रवीण भालेकर, संजय नेवाळे, वसंत बोराटे, संजय वाबळे, समीर मासूळ, घनश्याम खेडेकर, तानाजी खाडे, शशिकिरण गवळी, विशाल आहेर, शिक्षण मंडळाचे माजी सभापती निवृत्ती शिंदे यांनीही प्रवेश केलाय. माजी महापौर आझम पानसरे, शहराध्यक्ष तुषार कामठे यावेळी उपस्थित होते. मागील 10 वर्षात भोसरीत बकालपणा वाढलाय. विकास कामात भोसरी पाठीमागे राहिली आहे. आमदार महेश लांडगे यांनी विकास केला नाही. मला भोसरीतून विधानसभा निवडणूक लढवायची आहे, परंतु ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाला मतदारसंघ सुटणार असं महायुतीचं सूत्र ठरलंय. भाजपसोबत राहून मी निवडणूक लढवू शकत नसल्याचं गव्हाणे यांनी सांगितलंय. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.